महात्मा गांधी यांनी शांतीचा संदेश सर्व जगाला दिलेला आहे. माजी राज्यमंत्री शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर. गांधी चमन इथं शिवसेना शहर शाखेच्या वतीनं महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. माजी राज्यमंत्री तथा शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांची प्रमुख उपस्थिती. महात्मा गांधी यांनी शांतीचा संदेश सर्व जगाला दिलेला आहे. देशामध्ये शांतता नांदावी, देशामध्ये स्वच्छता यावी, सर्व काही वैभव असताना पंचा वापरणं हा वेगळा टॅग महात्मा गांधींनी आम्हा सर्वांना दिला आहे, असे प्रतिपादन माजी राज्यमंत्री शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांनी केलंय. गांधी चमन इथं आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजल्याच्या दरम्यान शिवसेना शहर शाखेच्या वतीनं महात्मा गांधी यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी राज्यमंत्री शिवसेना नेते अर्जुन खोतकर, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचपुले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी युवासेना विभाग प्रमुख योगेश रत्नपारखे, युवासेना जिल्हा समन्वयक शिवम टेकाळे, सरपंच रवींद्र ढगे, आयुष पांडुरंग खैरे या शिवसेना शाखेचे पदाधिकारी उपस्थित होते.
जयंती काय सांगणार?
हो, तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आज या ठिकाणी आहे. आम्ही सर्व त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. महात्माजीने शांतीचा संदेश जगाला दिलेला आहे आणि खऱ्या अर्थाने ते महात्मा यामुळेच या लौकिकाला गेले की ज्यांनी अशा पद्धतीनं देशामध्ये शांतता नांदावी, देशामध्ये सत्यता यावी यासाठी सातत्याने तत्पर. खरं तर सर्व काही वैभव असताना फक्त पंचावर राहणं, पंचा वापरणं, फक्त पंचावर राहणं हा एक वेगळा त्याग महात्माजींनी आम्हाला सर्वांना शिकवला आणि खरं तर त्या त्यागातून हे राष्ट्र घडलं. आज त्यांना आम्ही अभिवादन करतो.